तरी मित्रमंडळी, आता हे कुदय गाई अठ वाफा टाकी देऊ आणि यम शापू आणि पालक टाकू. तर चला मग लटकू कामला. तर देखा आपली मेथीनी भाजी कशी वाटी राहिली, एकदम सुपर ना. हे देखा, आणि अंगली बाजूनी तोड्या गई सकाशला भाजीला बरं का, एवढी भाजी कराय गई. आणि आता संध्याकाळला पालकनी भाजी मस्त तोडी राहिली. देखा आपली भाजी एकदम बिगर युरिया सुफला ना. तरी मित्रमंडळी, मस्त हिरवीगार भाजी तोडी लिदी आणि आता चला पालक पनीर बनाडचं. तर हे देखा आपली पालक पनीर. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर चला आजना ब्लॉग कशा आहे की आज मी इथं थोडंसं शेती कराय ना, म्हणजे आपला मिनी बाग. तर दोन्ही साईडला मग पत्रा लागी जात अठ, अंग दोन्ही साईडला रूम होत ना, तर मस्त पत्रा लावायला जमी घ्या. आणि अठ मग आता मेथी टाकी जाऊ. हे देखा, अठ काल ती मेथी टाकी जाऊ आणि आई नळी पाणीनी पाणी घालायला. अठ मिरची राहिलं आणि अंग बी तीन चार मिरच्या राहिलं. हे देखा, आणि या वांगात दोन तीन खावापुरता. तर आता आपली छोटीशी पावडी, तर आता ये गाई मस्त है बी डायरेक्ट कोळपी देऊ, म्हणजे टिलर मारी लेव बारीक बारीक अशा करणे, या करणे बटीकडे टिलर मार लेव, हलका हलका करले वावर. आणि मग आता आठ कोथिंबीर टाकानी मला मस्तपैकी ये मग. आणि परत शापू आणि पालक टाकानी, परत कोथिंबीर टाकानी, अशा बराच तीन चार आयटम टाकी देऊ. कशा भरपूर बाजारमा जावा तर पक्का महाग, 40 रुपये पावशेर, 50 रुपये पावशेर देता. तर हे घरगुती उत्पन्न काढू आता. आणि बिगर खतना राहील आपला, बिगर युरिया सुफला ना तर चांगला राहील, तर ते करता थोडंफार लागवड करत. तर चला मित्रमंडळी, थोडं थोडं खंदी लेऊ म्हणजे मोकळा होई जाईल डायरेक्ट. हई टिलर मारी देऊ. तरी मित्रमंडळी, बठा टिलर मारली आता, बठा वावर मोकळा करी दा भुसभुशीत. तर आता ते मग लागवड करू काहीतरी. तरी आता मग या अशा वाफा पाडली जात आणि मग आता मी कोथिंबीर टाकी दिदी या झाडाशी मध्ये मग. आणि तंगली बाजू बी टाकी दिदी, अशा एवढ्या कोथिंबीर टाकाय गई. आणि अंग मेथी टाकेल एवढी. आणि ती तंग वाफा तयार करली जात. आता तठ ना शापू आणि पालक टाकी देऊ दोन्हीकडं. तरी मित्रमंडळी, आता या दोन वाफा तयार करली जात. आता अंग शापू आणि अंग पालक टाकी देऊ दोन्हीकडं. तरी मित्रमंडळी, आता हे कुदय गाई अठ वाफा टाकी देऊ आणि यम शापू आणि पालक टाकू. तर चला मग लटकू कामला. तर आता हे पालक, यम पालक टाकू, पेरी देऊ. तर चला मित्रमंडळी, आता तंगली बाजू शापू टाकाय घेता, आता पालक, आता पालक टाकी देऊ.
तरी अशा प्रकारे आपला शापू आणि पालक बी टाकाय घ्या आणि आपला पाट्या बी फिराय जायला. तर संध्याकाळना 5 वाजी घेता आता आपली पावडी टिकम आवरी लेव आणि आता बाकी काम करू सकाळ. तरी मित्रमंडळी, आज दुसरा दिवस आणि आपली मिनी शेती, छोटीशी शेती, तर अठ बठी लागवड कर दिदी आता. तर आता मी पाणी बी भर दिदा आणि अठ भेंडी लायलं आणि तिकडं अंग पालकनी ती बठा टाकाय जायला आणि अशा प्रकारे आपला पाणी बिनी माराय क्या बठा. ओके, तर आता देखू 2-4 दिवस मग काय निघा का काय. तरी मित्रमंडळी, आपला मिनी शेती प्लॉट तुम्हाला देखाडू. 15 दिवस होई ग्यात, तुम्हाला काय देखाडा नाही, तर आता तुम्हाला देखाडू की काय काय उतरेल आणि कशा उतरेल ती. तर चला बरं, देखू आता आपला मिनी शेती प्लॉट. तर हे देखा आपली छोटीशी शेती, तर अंग पुरी भारी मस्त मेथी उतरी म्हणे. हे देखा आपली मेथी एकदम सुपर. आता 2-2 इंचनी शिवाय गई आणि अंग पालक बी मस्त उतरी म्हणे. हे देखा, हे देखा आपली पालक मस्तपैकी. तर या दोन मस्त वस्तू उतरी म्हणे. पण आपली शापू काय उतरनेल नाही, मग ते अजून नवीन टाकणार मग फोकणार मग. आणि अंग देखशान तर या मिरच्या मस्त वादी चालल्या, आता फुलं लागा लागत संग वांगा आणि अठ भेंडी लायली होती ती बी नाही उतरणी. मग नवीन बिया खोशत अजून हे मग. आणि कोथंबीर बी ना कती मती टाक उतरणी डायरेक्ट, बरीच टाकेल होती तर कती मती उतरणी आहे. तर मग अंगली साईडला अजून टाकणार एक साईडला अठ. आणि या देखो वांगा एकदम भारी आपला वांगाचं झाड आणि मिरच्या बी मस्त होई ग्यात. तर अशी प्रकारे आपली छोटीशी शेती, पण या मग भेंडी उतरणी नाही आणि शापू उतरणी नाही अठ. आणि अजून टमाटा अशा बिया लागल्या होत्या त्या बी उतरण्यात नाही. तर बठा अजून या दोन तीन वस्तू नवीन टाक्यात मग. तर भेटू आता नेक्स्ट टाइमला, जवळ कापूस बिपूस तव खावाला काढूस तव. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू देखत राहा. तरी मित्रमंडळी, 20-25 दिवस होई ग्यात आपली मिनी शेतीला. तर चला आता बराच तुम्हाला 8-9 दिवस नंतर देखाडू कशा भाजीपाला उतरणार ती. ती मागली पाहिजे तुम्हाला देखाडेल ना, थोडंसं येवले येवले उतरेल होता. तरी मित्रमंडळी, आता मिनी शेती मी घ्याव, छोटीशी शेती आपली. तर पालक एकदम सुपर वादी गई, आता पालक तोडी राहिनी भाजीला. तर हे देखा आपली मेथीनी भाजी कशी वाटी राहिनी, एकदम सुपर ना. हे देखा, आणि अंगली बाजूनी तोड्या गई सकाशला भाजीला बरं का, एवढी भाजी कराय गई. आणि आता संध्याकाळला पालकनी भाजी मस्त तोडी राहिनी. हे देखा, आणि पुरी भारी उतरेल डायरेक्ट, देख एकदम. आणि मग काही युरिया सुपला काहीच नाही, एकदम आपली साधी सिंपल गाय खतनी भाजी. हे देखा मित्रमंडळी, आपली मुळानी भाजी सुद्धा वाती राहिनी मस्त. देखा आपली भाजी एकदम बिगर युरिया सुपला ना. आणि इकडनी साईडला बी या मुळा लायलत, हे देखा. आणि भेंडात ना आता निघ राहत बरं का, या बारीक बारीक, हे देखा भेंडा बी उतरायला लागत आता. आणि आता आपली कोथंबीर बी मस्त उतरणी. आणि वांगाना झाड बी मस्त होई चालणार, मिरच्या मस्त होई चालण्यात, हे देखा. तर अंगली बाजू बी कोथंबीर टाकेल एक साईडला, काही पहिलं नाही नंतर टाकी. तरी मित्रमंडळी, आपली गाय खतनी भाजी एकदम मस्त वादी जाईल आणि बिगर युरिया सुपला नाही ना, तर मस्त आता पालकनी भाजी तोडीली राहिनी आणि मस्त पालक पनीरनी भाजी बनाडूस, एकदम सुपर आणि मस्त खाव. तरी मित्रमंडळी, मस्त हिरवीगार भाजी तोडी लिदी आणि आता चला पालक पनीर बनाडजं. तरी मित्रमंडळी, आपला पालक पनीर तयार होई गई भाजी आता मस्तपैकी. तर आता मी जेवण करायला आहो. तर हे देखा आपली पालक पनीर बिगर खतनी भाजी आणि आई सकासनी मेथीनी भाजी एकदम सुपर आणि भात आणि चपाती, अशा प्रकारे घरगुती भाजी आपली. तर चला मित्रमंडळी जेवायला.
तरी मित्रमंडळी, आमना जेवण बिवण होई ग्यात. तर कसे वाटना आपला मिनी शेती प्लॉट? जर तुम्हाला व्हिडिओ आवडना आहे तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.